सुरुवातीचीच बातमी महत्वाची आहे, कारण राज्यामध्ये ST सह रिक्षा टॅक्सीचा प्रवास महागतोय. STच्या तिकीट दरामध्ये 14.95% वाढ होणार आहे. STची भाडेवाढ आजपासून लागू होतीये. रिक्षा आणि टॅक्सीच्या दरात देखील 3 रुपयांनी वाढ होतीये. रिक्षाचं किमान भाडं 23 रुपयांवरून थेट 26 रुपये, तर टॅक्सीचं किमान भाडं हे 28 रुपयांवरून 31 रुपयांवर पोहोचणार आहे. रिक्षा आणि टॅक्सीची दरवाढ ही 1 फेब्रुवारीपासून लागू होणार आहे. राज्यात ST सह रिक्षा टॅक्सीचा प्रवास महागणार आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत महेश बागल, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. महेश, नेमकी किती रुपयांची वाढ होतीये?
सोसणाऱ्या मध्यमवर्गीयांसाठी आणि सर्व जनतेसाठी एक अत्यंत चिंतेची बाब अशी की STची तब्बल 14.95% भाडेवाढ तर आता होणारच आहे, तर रिक्षा टॅक्सीचं भाडं सुद्धा वाढवलं जाणार असल्यामुळे आता एकंदरीत सामान्य जनांचं जे बजेट आहे ते कोलमडलेलं आहे. एकंदरीत आता महाराष्ट्रासह मुंबईतील प्रवाशांसाठी महत्वाची बातमी आहे. ST आणि खासगी वाहनांनी देखील आता प्रवास करण्यासाठी अतिरिक्त पैसे मोजावे लागतील, कारण आंतरराष्ट्रीय स्तरावर कच्च्या तेलाचे जे भाव आहेत ते पाहता आणि वाढती महागाई पाहता ही दरवाढ अटळ असल्याचं आता सांगितलं जात आहे. राज्यातील परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक पार पडली होती. या बैठकीत ST बसच्या तिकिटाला दरवाढ करण्यात यावी अशी मंजुरी सुद्धा देण्यात आली. मात्र सुधारित तिकीट दरवाढ केव्हा होईल याबाबत अद्यापही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. मात्र येत्या 1 ते 2 दिवसात याबद्दल स्पष्टपणे अधिकृत घोषणा करण्यात येईल असं सांगितलं जात आहे. याबरोबरच या संदर्भात आणखीन सांगायचं झालं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सर्व विभागांना 100 दिवसांचे नियोजन करून सादरीकरण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार ST महामंडळाने काही सूचना केल्या होत्या. यात स्वमालकीच्या 5000 नवीन बसेस घ्यायच्या, पहिल्या 4 महिन्यात 20 चार्जिंग स्टेशन कार्यान्वित करायचे आहेत. त्यामुळे तिकीट दरात 14.95% म्हणजे जवळपास 15% भाडेवाढ करणं अशा या प्रमुख मागण्या त्या अहवालात देण्यात आलेल्या होत्या आणि त्यानुसार ही भाडेवाढ करण्याचा निर्णय झाला आहे. एकंदरीत पाहता STने विधानसभा निवडणुकांच्या पूर्वी सादर केलेल्या प्रस्तावात सरसकट 18% भाडेवाढ प्रस्तावित होती असं होतं. मात्र आता त्यामध्ये थोडीशी घट करत ही घट 14.95% आणण्यात आलेली आहे. आता यात सुधारणा जरी करण्यात आलेल्या असल्या तरी 15% समजा जर भाडेवाढ होत असेल तर साहजिकच सामान्यांचं जे बजेट आहे ते कोलमडणार आहे हे मात्र निश्चित होत आहे. निवडणूक काळात हा प्रस्ताव थांबवण्यात आलेला असतो. मात्र यानंतर आता काय होते पाहण्यासारखं असेल.
निश्चितच महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय राज्यात ST सह रिक्षा टॅक्सीचा प्रवास महागतोय. STच्या तिकीट दरात 14.95% वाढ झाली आहे, तर STची भाडेवाढ आजपासून लागू झाली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे आहेत आपल्यासोबत. प्रताप सरनाईक, आपण पाहत आहोत खरं तर राज्यामध्ये ST सह रिक्षा टॅक्सीचा प्रवास महागतो, मात्र सर्वसामान्यांना याचा कुठेतरी फटका बसल्याच्या प्रतिक्रिया देखील येत आहेत. काय तुमची प्रतिक्रिया?
काल प्राधिकरणाच्या झालेल्या बैठकीमध्ये मंत्रालयामध्ये, ज्यामध्ये प्रधान सचिव परिवहन असतात, गृह सचिव असतात आणि जे फायनान्स डिपार्टमेंटचे प्रमुख असतात ते प्राधिकरणाच्या बैठकीला होते आणि त्यांनी ही भाडेवाढ जी 14.97% आहे ही STची आजपासून लागू केलेली आहे. आणि रिक्षा आणि टॅक्सीची जी भाडेवाढ आहे ती मात्र 1 फेब्रुवारीपासून लागू होणार आहे, 3 रुपये. तर अशा पद्धतीची ही भाडेवाढ झालेली आहे. गेल्या 3 वर्षापासून ST महामंडळाने भाडेवाढ काही केलेली नव्हती. दर वर्षाला ही भाडेवाढ अपेक्षित असते, कारण डिझेल आणि त्या पद्धत तसंच CNGचे वाढलेले दर, ST महामंडळाचे जे 27,000 कर्मचारी आहेत त्यांचे वाढलेले पगार आणि मेंटेनन्स वगैरे ह्या गोष्टींसाठी ST महामंडळावर फार मोठा भार आला होता गेल्या 3 वर्षापासून. आणि प्रामुख्याने जवळजवळ 3 कोटी रुपये दररोज तूट ST महामंडळाला होत होती. ही तूट भरून काढायची असेल तर कुठेतरी भाडेवाढ अटळ आहे आणि त्यामुळे 3-4 वर्षानंतर ही भाडेवाढ आता झालेली आहे. तुम्ही म्हणता ही वस्तुस्थिती आहे की सर्वसामान्य जनतेला याचा थोडासा फटका बसणार आहे, परंतु शेवटी ही रक्तवाहिनी आहे. ST म्हटल्यानंतर खेड्यापाड्यात पोहोचले, प्रत्येक जनतेच्या मनामध्ये आणि प्रवाशांच्या मनामध्ये असलेली ही ST ची म्हणजे लाल परी आहे. आणि कुठेतरी ST महामंडळाचं निदान नफा नाही तर नुकसान होऊ नये आणि जे नुकसान झालं ते माफक स्वरूपात असावं यासाठी प्रत्येक दरवर्षी भाडेवाढ अटळ असते, परंतु गेल्या 3 वर्षापासून केल्यामुळे आता एकत्रितरित्या 14.97% ही भाडेवाढ आजपासून लागू करण्यात आलेली आहे.
निश्चितच प्रतापजी, आपण खरं तर बघायला गेलं तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अजूनही ST यांची आता दुरवस्था बघायला मिळते. कुठे ST बंद पडलेल्या आहेत, अनेक ठिकाणी प्रवाशांना ST मधून प्रवास करताना त्रास देखील सहन करावा लागतो. या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील 2 दिवसांपूर्वीच सांगितलं होतं की जेव्हा सगळ्या नवीन ST या आगारात दाखल होतील त्यानंतरच ही भाडेवाढ केली जाईल. मग आत्ताच आजपासून ही भाडेवाढ अचानकपणे?
अशा प्रकारे कुठलंही वक्तव्य केलं नव्हतं. अजितदादांच्या तोंडामध्ये कुठलंही वक्तव्य तुम्ही टाकू नका. अजितदादांनी असं म्हटलं होतं की भाडेवाढीच्या संदर्भात कुठलाही प्रस्ताव आमच्याकडे अद्यापर्यंत आलेला नाही. मी परिवहन मंत्री म्हणून मला सुद्धा आज सकाळीच या भाडेवाढीची कल्पना आली, कारण त्यामध्ये कुठल्याही लोकप्रतिनिधींचा त्या प्राधिकरणामध्ये समावेश नसतो. प्रधान सचिव परिवहन जे मी मगाशीच सांगितलं त्यानुसार, त्याचबरोबर अर्थ खात्याचे प्रधान सचिव आणि गृह खात्याचे प्रधान सचिव यांची जी समिती असते त्या समितीच्या अंतर्गत ही प्राधिकरणाची बैठक होऊन त्यामध्ये हा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आम्हालाही या विषयीची कल्पना नव्हती, परंतु शेवटी ही जी दरवाढ आहे ही अपरिहार्य आहे. STला जर चालू ठेवायचं असेल, ज्या 87,000 कर्मचारी जे आहेत त्याच्यावर बक्यारेचं कुऱ्हाड जी आहे ती येऊ नये असं जर वाटत असेल तर 3 कोटी रुपये जे नुकसान दिवसाला ST महामंडळाचं होत आहे ते नुकसान कुठेतरी कमी करायचं असेल तर ह्या भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. जी दर वर्षाला हवी होती ती झाली नसल्या कारणानं अचानकपणे एवढी 15% झालेली आहे. परंतु मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो की या खात्याचा कार्यभार मी आता एक महिन्यापासून जवळजवळ सांभाळलेला आहे. पुढील भविष्यामध्ये 5 वर्षामध्ये 25,000 बस दर वर्षाला 5,000 याप्रमाणे घेण्याचा माझा आणि तशा पद्धतीनं आम्ही ती योजना ही लागू करणार आहोत. आज 14,300 ज्या बसेस आमच्याकडे आहेत, पुढल्या 5 वर्षानंतर त्या 25,000 पेक्षा जास्त होतील, कारण ह्या 14,300 पैकी बहुतांश बस या स्क्रॅपमध्ये जातील, कारण जुन्या बसेस या झालेल्या आहेत. या परिवहन विभागाला काहीतरी चैतन्य देण्यासाठी, सर्वसामान्य प्रवाशांना सुविधा देण्यासाठी ही बस खेड्यापाड्यात आणि डोंगर दऱ्यांमध्ये फिरण्यासाठी ह्या काही गोष्टींची जी आवश्यकता आहे त्या आवश्यकतेची पूर्तता करणं गरजेचं आहे. प्रवाशांनी कृपया ह्या आमच्या जी बाब आम्ही सर्वसामान्य जनतेसाठी करत आहोत त्याला सहकार्य करावं असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतोय.
निश्चितच तुमची प्रतिक्रिया पोहोचलेली आहे. प्रताप सरनाईकजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसाठी.